नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. ज्या दिवसाची Maharashtra वाट बघत होता तो दिवस अखेर आलेला आहे. आज 23 तारीख आहे आणि या 23 तारखेच्या दिवशी रिझल्ट जे आहेत Maharashtra चे, Maharashtra च्या विधानसभा निवडणुकीचे ते आलेले आहेत. सामान्य लोक जरी वाट बघत असले तरी राजकीय नेत्यांना कदाचित असं वाटत असावं की हा दिवस कधीच येऊ नये, कारण महाविकास आघाडी आणि महायुती दोघांची जी धाकधूक आहे ती एक्झिट पोलने वाढवलेली होती. काही एक्झिट पोल सांगत होते की महायुतीचं सरकार येईल, तर काही एक्झिट पोल सांगत होते म्हणजे महायुतीला पूर्ण बहुमत मिळेल, तर काही एक्झिट पोल सांगत होते की महाविकास आघाडीला बहुमत मिळण्याची शक्यता आहे. जवळपास 9 ते 10 एक्झिट पोल आलेले आहेत आणि या 9 ते 10 एक्झिट पोल पैकी 6 एक्झिट पोलने महायुतीच्या बाजूने कल दिला, तर 4 एक्झिट पोल जे आहेत त्यांनी महाविकास आघाडीच्या बाजूने कल दिलेला होता. त्यामुळे ही धाकधूक राजकीय नेत्यांची वाढलेली होती, परंतु हा दिवस आलेला आहे आणि आज सकाळपासूनच जवळपास सकाळी 8 वाजल्यापासून Maharashtra चे कल यायला सुरुवात झालेली आहे. अर्थातच हे ईव्हीएमची काउंटिंग आता कुठे सुरू होईल, 9 वाजून गेलेले आहेत, ईव्हीएमची काउंटिंग आता सुरू होईल, परंतु आतापर्यंत सकाळी 8 वाजल्यापासून तर आतापर्यंत जे कल आपल्या हाती आलेले आहेत ते कल हे पोस्टल बॅलेटचे आहेत. पोस्टल बॅलेटची मोजणी झाली आणि त्याच्यातून जे कल आले त्याच्यातून हे समजलं की कोण आघाडीवरती आहे, कोण पिछाडीवरती आहे. त्यापैकीच म्हणजे Maharashtra च्या 288 विधानसभा मतदारसंघांपैकी ज्या काही हॉट सीट होत्या त्या हॉट सीट पैकी एक हॉट सीट म्हणजे baramati ची. तिथे काका आणि पुतण्या अशी लढाई आपल्याला लोकसभेच्या वेळी पण बघायला मिळाली आणि तशीच लढाई आता विधानसभेमध्ये देखील बघायला मिळते. जी माहिती हाती आलेली आहे, जे आकडे आमच्या समोर आलेले आहेत त्यानुसार अजित पवार जे आहेत ते त्या ठिकाणी आघाडीवरती आहे असं चित्र आता दिसतंय. आणि युगेंद्र पवार जे शरद पवार यांच्याकडून त्यांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार होते, त्यासाठी शरद पवारांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केला. अगदी शरद पवार जे आहेत ते baramati मध्ये तळ ठोकून होते. त्याच्या उलट अजित पवार जे आहेत ते देखील baramati मध्येच होते, त्यांनी baramati काही सोडली नाही. याच्या अगोदरच्या निवडणुकांचं जर चित्र आपण बघितलं तर अजित पवार असतील, शरद पवार असतील, हे baramati मध्ये एक सुरुवातीची सभा घ्यायची प्रचाराची आणि डायरेक्ट शेवटची सभा घ्यायची, शेवटच्या दिवशी त्यांची सभा व्हायची. परंतु आता असं चित्र दिसलं की दोन्हीही काका पुतणे हे baramati मध्येच होते आणि त्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये सभा घेतलेल्या, लोकांशी संपर्क साधलेला आहे. अजित पवार यांनी तर अगदी गावागावामध्ये जाऊन तो प्रचार केलेला आहे. अजित पवार याच्या अगोदर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये baramati या विधानसभा मतदारसंघामध्ये फिरताना कधीच दिसले नाहीत, कारण त्यांची आता प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. लोकसभेच्या वेळी आपण बघितलं की ज्या पद्धतीने सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला, तो पराभव झाल्यानंतर त्यांना तो पचवणं जड गेलं आणि त्यांनी त्यानंतर चुकी झाली माझी, बहिणीच्या विरोधामध्ये बायकोला उभं करायला नको होतं अशी त्यांनी चूक जाहीररित्या त्यांनी कबूल केली, त्याबद्दल माफी मागितली. परंतु आता पुन्हा एकदा विधानसभेमध्ये ही हॉट सीट झालेली आहे. अजित पवार वर्सेस शरद पवार अशी ही लढाई आपल्याला बघायला मिळते आणि त्यात पुतण्या अजित पवार यांनी बाजी मारलेली दिसते, ते आघाडीवरती आहेत असं दिसतंय. अर्थातच हे कल आहेत, हे काही रिझल्ट नाहीये. रिझल्ट आपल्याला संध्याकाळपर्यंत त्याची वाट बघावी लागेल, परंतु साधारणतः अजित पवार यांनी आघाडी घेतली आत्ता तरी हे सध्याचं चित्र आहे. आणि आपण मुंबई आउटलुकच्या माध्यमातून अशाच पद्धतीने जे हॉट सीट आहेत Maharashtra च्या त्यावरती आपण सतत चर्चा करणार आहोत आणि तुम्हाला ती अपडेट देणार आहोत. तुर्तास एवढंच.